व्हिडिओच्या क्वालिटीसाठी मी सर्वात पहिले सर्वांची मनापासून माफी मागते. मी गावाला गेली होती, तिथे काही एवढे लाईट वगैरे नाही आहेत, पण मी तिथे हा व्हिडिओ शूट केला कारण खूप छान रेसिपी बनवली माझ्या ताईने. ते इकडे बघा, तिने काय केलं, आंब्याचा मस्त रस काढला आणि नंतर तो एका पातेल्यामध्ये घेतला. जवळजवळ 7-8 आंब्याचा रस असेल हा अंदाजे. रस काढताना आंब्याचं धुवून वगैरे घ्यायचं नाही, म्हणजे पाण्याचा वापर नको. आणि त्याच्यामध्ये घातली साखर. तर आंबा किती गोड आहे, किती आंबट आहे यानुसार साखर कमी जास्त करावी. अगदी 1-2 सेकंदासाठी गॅसवरती ती असं मिक्स करून घेत आहे, जेणेकरून जी साखर आपण याच्यामध्ये घातली ती थोडीशी मेल्ट होईल. गॅसची फ्लेम अगदी लो टू मीडियम केलेली आहे, बघू शकता कमी आहे गॅसची फ्लेम, हाय फ्लेमवरती करायचं नाही. आणि महत्त्वाची टीप म्हणजे भांडं हे तुम्ही स्टीलचं घ्यावं, ॲल्युमिनियमचं किंवा मग पितळेचं असं दुसरं कुठलंच घ्यायचं नाही, कारण आंब्याचा रस हा आंबट असतो, आपल्या सर्वांना माहिती आहे. मग पितळ असो किंवा ॲल्युमिनियम असो किंवा जर्मन असो, ते रिॲक्ट होईल तर ते आपल्या आरोग्यासाठी व्यवस्थित राहणार नाही. म्हणून स्टीलच्या भांड्यामध्येच ही रेसिपी करावी. बघू शकता आता इथे आपल्याला जवळजवळ 3 ते 4 मिनटं झालेली आहेत, तर गॅस इथे बंद करूयात. साखरसुद्धा विरघडली, एकसारखं चालवत आहे आपण हे. आता काही ताटांना आपण तूप लावून घेत आहे. शक्यतो तूपच लावावं, कारण तेलाचा थोडासा वास येऊ शकतो. तुपाने आंबा पोळी खूप मस्त निघतेही आणि लागतेही. ताटाला आता तूप लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण आता हा आंब्याचा रस जो आपण बनवला आहे, साखर घालून छान मस्त शिजवून घेतला आहे, तो असा पसरून देऊयात. उन्हाळ्यात माहेरी गेली होती, तिथे ही रेसिपी बनवली. म्हटलं चला शूट करूयात, तुम्हा सर्वांनाही पाहायला मिळेल. अगदी सोपी पद्धत आहे बघा आणि एवढी भन्नाट लागते आंब्याची पोळी, हे मला तुम्हाला सांगायला नको, कारण आपल्या सर्वांना माहिती आहे आंब्याची पोळी किती छान लागते, खूप मस्त लागते आणि बनवायला अगदी सोपं. बस असं ताटांमध्ये पसरून दिलं. आता आपण हे उन्हात ठेवून देऊयात. अगदी कडकडीत ऊन असेल ना तर 1-2 दिवसातच ही पोळी बनून तयार होते. पण थोडंसं जर बादळ असलं, म्हणजे वातावरणात थोडीशी जर काय म्हणतो आपण आभाळ वगैरे आलं ना, तर अशा वेळेस मग थोडासा वेळ लागू शकतो. आमची तर पोळी एका दिवसातच अशी मस्त झाली होती, कारण मे महिना चालू होता आणि मस्त कडकड ऊन होतं. गच्चीवरती ठेवून दिलं आणि संध्याकाळी आता हे काढूयात, बघूया निघते का, तर मस्तच. थोडंसं काय करते मी, कळ्यांनी हे सोडून घेते आणि मधात असे काप लावून घेऊयात, जेणेकरून काय होईल, जी मार्केटमध्ये मिळते ना असं मस्त रोल किंवा मग अशा चकत्या चकत्या मिळतात, तसं आपण बनवून घरीच तयार करूयात. काहीच नाही, सुरीने असे थोडे थोडे काप लावून घ्यायचे, म्हणजे काय होते, आपली पोळी अशी अलगद निघते आणि मस्त साईजमध्ये आपल्याला मिळते. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही अख्खीच्या अख्खी पोळी अशी ताटाच्या वगडी करू शकता.
आणि हो, ही पोळी बनवल्यानंतर 7-8 महिने आरामात चालते. एवढे दिवस टिकतच नाही हो. एवढी सुंदर लागते खायला, तशीच खावं अशी वाटते. मस्त. चला आता हे काढून घेऊयात. आणि हो, तुम्ही काय करताय? आतापर्यंत लाईक केलं की नाही केलं? नसेल केलं तर लवकर लाईक करा आणि सोबतच चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. या चॅनलवरती तुम्हाला अशाच आपल्या साध्या सरळ गोडवा देणाऱ्या रेसिपीज पाहायला मिळतील. बघू शकता पोळी किती मस्त निघते. आंब्याचा रस खाऊन कंटाळा आला असेल किंवा भरपूर आंबे जर घरी असतील ना, तुमच्याकडे जर आमराई असेल ना, तर मग ही पोळी झालीच पाहिजे. काही जास्त रस लागत नाही हो आणि काही जास्त वेळसुद्धा लागत नाही. आणि पोळी बघा काय मस्त बनून तयार झालेली आहे. चला आता पटापट आम्ही काढतोय आणि इकडे खायची सुद्धा घाई झालेली आहे. आणि तुम्ही तेवढ्याच तातडीने रेसिपीला लाईक करा, सोबतच चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.